गजानन माऊली भक्ती तरंग गुरु शेवा आपल्या युट्यूब चॅनल वर स्वागत आहे असेच भजन आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद आणि घेऊ द्या की हो मला ही पंढरी द्या की टाळ आणि मीना घेऊ द्या की हो मल्लाही पंढरी येऊ द्या की काम क्रोधाचा घेतला टाळ शांती दयाची घेतली माळ काम क्रोधाचा घेतला या टाळ शांती दयाची घेतली माळ नामदेव पायरी पाहू द्या की हो मल्ला ही पंढरी येऊ द्या की नामदेव पायरी पाहू द्या की हो मल्लाही पंढरी येऊ द्या की टाळ आणि विणा घेऊ द्या की हो मल्लाही पंढरी येऊ द्या की टाळ आणि विणा घेऊ द्या की हो हे पंढरी येऊ द्या की ज्ञान बोधाचा घेतला खराटा ज्ञान बोधाचा घेतला खराटा मी तर झाडल्या चारी वाटा മീത്തര ചടൂരംഗാ പായൂദി ഓ മല്ല ഉയു കി പടൂരംഗാ പയ പഹുദി ഓ മലഹി പണ്ഡറി ഉദി ळ अीणा द्या की मी पण्ढरी की टाळ अीणा द्या की मी पण्ढरी उद्या की हार तुलसीहार हाी घनी हार पूजो चला रुखमायूर चला चलाखमयूर मनाची शांती करू द्या की हो मला हे पंढरी येऊ द्या की मनाची शांती करू द्या की हो मला हे पंढरी येऊ द्या की टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो मला हे पंढरी येऊ द्या की टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो मला हे पंढरी येऊ द्या की सदगुरुला जाऊ शरण सुख तो जन्म मरण सदगुरुला जाऊ शरण सुख तो जन्म मरण आत्मस्वरूप पाहू द्या की हो मल्ला ही पंढरी येऊ द्या की आत्मस्वरूप पाहू द्या की हो मल्ला ही पंढरी येऊ द्या की ತಾಳ ಮೀಣ್ಯಾ ಕಿ ಹೋ ಮಲ್ಲಾಹಿ ಪಂರಿ ಊದೀ ತಾರೀ ಘೇದ ಕಿ ಹೋ ಮಲ್ಲಿ ಪಂರಿ ಊದೀ